नमस्कार, आज आपण एकदम झटपट पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन थालीपीठ करणार आहोत, तेही चुलीवर. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळ्यांच्याच घराघरामध्ये हा नाश्त्याचा प्रकार केला जातो. चला तर मग जराही वेळ न घालवता एकदम सोप्या पद्धतीने महाराष्ट्रीयन थालीपीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे दीड चमचा जिरे. सुरुवातीला फक्त आपल्याला जिरेच बारीक कांडून घ्यायचे आहेत. फक्त सुरुवातीला जिरेच बारीक कांडून घेतल्यामुळे जिऱ्याची चव एकदम भारी अशी लागते. जिरे छान बारीक झाले की यामध्ये लगेच लसण आणि हिरवी मिरची सुद्धा घालणार आहोत. इथे मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. जर तुमच्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट असतील तर मिरचींचे प्रमाण अगदी थोडेसे घेतले तरी सुद्धा चालेल. माझे थालीपीठाचे प्रमाण सुद्धा थोडेसे जास्त आहे, त्यासाठी हिरवी मिरची सुद्धा जास्त घेत आहे. जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर हिरवी मिरचींचे प्रमाण सुद्धा अगदी कमी असे घ्या. तर इथे आपले एकदम मस्त असे वाटण तयार झाले आहे. तयार झालेले वाटण एका बाजूला काढून घेऊयात. आता थालीपीठासाठी कोणकोणती पिठं घ्यायचे ते पाहूयात. तर सर्वात आधी इथे मी घेतलेले आहे दोन वाटी ज्वारीचे पीठ. सगळे पिठं आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे थालीपीठ थापण्यासाठी एकदम छान असे येतात. थालीपीठाला अजिबात क्रॅक जात नाहीत किंवा चिरा पडत नाहीत. यानंतर इथे मी घेतलेले आहे एक वाटी गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ सुद्धा मी चांगले चाळून घेतले आहे. इथे तुमच्या लक्षात आले असेल की दोन वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ आणि आपल्या थालीपीठाची चव एकदम खमंग अशी लागावी यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. तर इथे मी तिन्ही पीठं स्वच्छ चाळून घेतली आहेत. आता सगळे पीठं चांगले एकत्र मिसळून घेऊयात. यानंतर इथे मी एक जुडी कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. थालीपीठामध्ये कोथिंबीर घालत असताना थोडीशी जास्तच घाला, कारण कोथिंबीरीमुळे थालीपीठ एकदम छान असे होते. कोथिंबीर आपल्याला चांगली बारीक अशी चिरून घ्यायची आहे. सुरुवातीलाच ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून नंतर सुकून चिरून घेतली आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले वाटण घालणार आहोत. यासोबतच एक छोटा चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे थालीपीठाचा रंग एकदम छान असा येईल. यासोबतच एक छोटा चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखटामुळे सुद्धा थालीपीठाचा रंग छान असा दिसतो. दोन चमचे पांढरे तीळ घातले आहेत. एक चमचा हाताने क्रश केलेला ओवा घालणार आहोत. यासोबतच चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि जी सगळी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. आता सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. यानंतर आपले थालीपीठ चांगले मऊसर व्हावे यासाठी एक चमचा तेल घालायचे आहे. तेल घालून परत एकदा याला चांगले एकत्र मिसळून घेऊयात.
आता सगळे जिन्नस चांगले मिसळले गेले की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा घट्टसर गोळा तिंबून घेणार आहोत. हा गोळा तिंबून घेत असताना एकदाच पाणी न घालता थोडे थोडे करून घाला, म्हणजे आपल्या थालीपीठाचा गोळा एकदम छान असा तिंबल्या जाईल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. तर इथे आपला गोळा एकदम मस्त असा तिंबून तयार झाला आहे. आता या गोळ्यामधला अगदी छोटासा उंडा बाजूला काढून घेणार आहोत. परत त्या उंड्याला सुद्धा अशा प्रकारे गोल गोल हातावरती फिरवून चांगले एकजीव असे करून घ्यायचे आहे. आता इथे मी एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. जरी आपण हा रुमाल पाण्यामध्ये भिजवून घेतला तरी सुद्धा याला थोडेसे पाणी लावा आणि तयार करून घेतलेला जो उंडा होता तो अशा प्रकारे हलक्या हाताने थापून घेणार आहोत. थोडेसे हाताला पीठ चिटकत असेल तर पाण्याचा हात घेऊन आपल्याला हा उंडा छान थापून घ्यायचा आहे. थालीपीठ थापत असताना पीठ हाताला चिटकून बसते, त्यासाठी थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला थालीपीठ छान थापून घ्यायचे आहे. तर इथे आपले एकदम मस्त असे थालीपीठ थापून तयार झाले आहे. आता या थालीपीठाला पाच जागेवरती छिद्र पाडून घेणार आहोत. छिद्र पाडून झाले की याला वरच्या बाजूंनी चांगले तेल लावून घ्यायचे आहे. थालीपीठ करेपर्यंत इकडे आपला तवा सुद्धा छान गरम झाला आहे. आता तव्यावरती सुद्धा थोडेसे तेल लावा, म्हणजे तव्याला थालीपीठ चिटकून राहणार नाही. आता या रुमालाच्या दोन्ही बाजू वर उचलून घ्यायच्या आहेत आणि अलगद हाताने तव्यावरती हा रुमाल घालायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की किती पटकन रुमालापासून हे थालीपीठ मोकळे झाले आहे. आता जे छिद्र आहे त्या छिद्रामध्ये पुन्हा तेल घाला आणि थालीपीठाच्या कडेने सुद्धा अशा प्रकारे तेल सोडा, म्हणजे थालीपीठ छान भाजल्या जाते. तवा गरम असल्यामुळे हे थालीपीठ पटकन भाजले आहे. आता या थालीपीठाची बाजू पलटी करून घेऊयात. पलटी केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात की आपले थालीपीठ किती मस्त असे भाजले आहे. पुन्हा याला थोडेसे तेल घाला आणि दोन तीन वेळा उलटपुलट करून आपल्याला हे थालीपीठ छान भाजून घ्यायचे आहे. असे थालीपीठ सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी केले तरीसुद्धा एकदम छान असे होईल. आणि जर का तुम्ही प्रवासासाठी हे थालीपीठ नेत असाल तर दोन तीन दिवस आरामात टिकते आहे ना. एकदम सोपे साधे असे हे थालीपीठ. अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा थालीपीठ तयार करून घेते. इतक्या मिश्रणामध्ये इथे माझे जवळजवळ दहा ते बारा थालीपीठ आरामात झाले. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.
आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.